गाथा वाचतील, पुराण वाचतील, जे काही असेल ते सगळं वाचतील, परंतु आमच्या घरातल्या आमच्या देवाच्या चेहऱ्यावरचं हास्य कधी वाचलं जात नाही. ते वाचलं तर मला वाटतं तुम्ही टेक्नॉलॉजीमध्ये अग्रेसर राहाल नेहमी. मी नेहमी ते सांगतो की तुम्ही कुठल्याही मंदिरात जायची गरज नाही. आणि म्हणून मी मगाशी अगदी स्पष्ट सांगितलं की मी पंढरपुरामध्ये माझ्या वयाच्या पंचावन्न वर्षी आलो, परंतु तरीही मला पांडुरंगाने काही कमी केलं नाही, कारण माझे पांडुरंग माझ्या घरी होते. तुमचे आई वडील हेच तुमचे पांडुरंग आहेत. ह्या यंग पिढीला मी सांगेन की हा जो टेक्नॉलॉजीचा खजिना आहे, आई वडील हे टेक्नॉलॉजीचा खजिना आहे, हे तुमचं दैवत आहे. त्याची जर पूजा केली तर मला वाटते जी आजची डिजिटल क्रांती आहे ह्याच्यामध्ये तुम्ही अगदी हिरिरीनं आणि फार मोठ्या पुढे प्रगतीने पुढे जाऊ शकता. आता हे म्हणा तुम्ही आई वडील टेक्नॉलॉजी कशी होऊ शकतात? अरे ज्याने तुम्हाला बोलायला शिकवलं, जे बेसिक आहे, कुठल्याही तंत्रज्ञानाचा कुठल्याही टेक्नॉलॉजी बेसिक आहे, ते ज्याने त्याला शिकवलं ती टेक्नॉलॉजीची जननी आहे आणि ती तुम्हाला तुमच्या मरेपर्यंत पुरणारी आहे. टेक्नॉलॉजी बदल होत जातील, तुमचं बोलणं बदल होत गेलं का, तुमचे हावभाव म्हणजे बाकीच्या गोष्टी सगळ्या बदलल्यात मान्य आहे, परंतु बेसिक जे आहे ते स्वर जे तुमचे पुढले आले, त्या स्वराला वळण देण्याचं जे काम सुरुवातीला केलं, अ आई म्हणायचं जे सुख सुरुवात झाली, ही टेक्नॉलॉजी आहे, लक्षात घ्या. त्यामुळं बऱ्याच वेळा तुमचं टेक्नॉलॉजी आणि संत साहित्य किंवा टेक्नॉलॉजी आणि संस्कृती या गोष्टीचा ताळमेळ सांगड आपल्याला घालते आली पाहिजे. आपण कितीही टेक्नॉलॉजीमध्ये पुढे गेलो तरी आपण आपली संस्कृती विसरू नये. भारताची संस्कृती खरंच विसरू नये. सगळ्यात महान संस्कृती आमच्या भारताची आहे. आतापर्यंत मला वाटतंय भारतामध्ये सगळ्यात कमी वृद्धाश्रम होते, आता वृद्धाश्रम वाढायला लागले. मला नेहमी असं वाटतं की आमच्या आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचं स-, संकल्पना दोन हजार सत्तेचाळीस विकसित भारताची संकल्पना काय असेल आणि काय असावी. साहेबांची कल्पना फार मोठी आहे भारताविषयी, माझी कल्पना फार संकल्पना फार छोटी आहे. फक्त माझ्या दोनच अपेक्षा या विकसित भारताच्या आहेत. एक म्हणजे माझ्या या देशामधला एकही नागरिक कधी उपाशी झोपला नाही पाहिजे, आणि दुसरी महत्त्वाची म्हणजे माझ्या या विकसित भारतामध्ये एकही वृद्धाश्रम असायला नको. सेवाश्रम असावा जरूर, पण वृद्धाश्रम असायला नको. आणि वृद्धाश्रम नको असेल तर तुम्हाला तुमची संस्कृती जपणं गरजेचं आहे. संस्कृतीशिवाय तुम्हाला हे वृद्धाश्रम कमी करणं अशक्य आहे. आज आमच्याकडे का-, करोडो रुपये असतात, परंतु तरीसुद्धा आमचे आईवडील वृद्धाश्रमात असतात. का रे बाबा, घरामध्ये चावतात का ते? कालपर्यंत तुला सगळ्या गोष्टी हव्या नको त्यांनी विचारल्या, आज त्यांना जेव्हा काही गोष्टी हव्या नको ते विचारायची वेळ आली तेव्हा मी माझ्या टेक्नॉलॉजीमध्ये मला गुंफून घेतलं, गुंतवून घेतलं, त्यामुळे मला वेळ नाही.
म्हणून तुमची मी चांगली व्यवस्था करतो, परंतु मला तुमच्यासाठी वेळ देता येणार नाही. जेव्हा तुला वेळ वेळेची गरज होती तेव्हा त्या ह्याच आई वडिलांनी तुला वेळ दिला ना आपण ते. आणि ही जी संस्कृती आहे, ही संस्कृती आपण विसरू नये. आपण कितीही टेक्नॉलॉजी पुढे जाऊ, ही संस्कृती विसरता कामा नये. आणि ही संस्कृती टिकवण्यासाठी मला वाटतंय पत्रकारिता हा सुद्धा एक फार महत्व महत्वाचा असा धागा दोरा आहे. कारण आज पत्रकारिता ही एवढी मुळापर्यंत पोहोचलेली आहे की अगदी तुम्हाला काटा टोचला तरी ते आ केलेलं लगेच दुसऱ्या दिवशी सांगतात किंवा दुसऱ्या मोमेंटला सांगतात. त्यामुळं हे जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे हा तुमच्याकडे नजर ठेवून आहे, अगदी करडी नजर ठेवून आहे, चांगल्यासाठी आणि वाईटासाठी दोन्ही गोष्टी आहेत. आणि ही पत्रकारिता आहे किंवा ही ही व्यवस्था आहे म्हणून आपण समतोल राहिलोय.